जय श्रीराम. या विश्वातील सर्व रामभक्तांना आमचा विनम्र प्रणाम. बोध रामकथेचा या हरिभक्तपरायण भागवताचार्य बाळासाहेब बडवे लिखित ग्रंथाचे अभिवाचन करीत आहेत प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. साक्षात यज्ञनारायणाने दिलेला प्रसाद राण्यांनी ग्रहण केल्यानंतर ईश्वर इच्छा बली, ईश्वर इच्छा बली असे, विष्णू समान तेजसपुत्र होणार. देव ऋषी यांनी केलेली प्रार्थना फळाला येणार होती. दिवस भराभर जाऊ लागले. गर्भधारणा झालेल्या तिन्ही राण्या, राजा दशरथ अत्यंत समाधानी होते, आनंदी होते. दशरथाचा एक विश्वास होता की माझ्या पोटी जन्माला येणारी बालकं कुलाला प्रतिष्ठा अजरामर प्राप्त करून देणारी ठरणारी आहेत. 7 ते 8 महिने पूर्ण झाले. तिन्ही राण्यांना बाग संस्कार झाले. नावेची पूजा करून गंगेची ओटी भरणे झाले आणि मग निसर्ग निर्मित असे डोहाळे राण्यांना लागले. या सगळ्या प्रकाराला आपण डोहाळ जेवण म्हणतो. अलीकडच्या सुशिक्षित तरुणींसाठी याला बेबी शॉवर संबोधले जाते. डोहाळे म्हणजे गर्भातल्या शिशूची ती आत्मसंवेदना असते, त्याला प्रतिसाद देऊन त्याची पूर्तता करणे गर्भसंस्कारात गरजेचे असते. कौशल्या मातेला डोहाळे लागले. भावार्थ रामायणात याचे सुंदर वर्णन शांतिब्रह्म नाथ महाराजांनी केले आहे. कौशल्या माता आपल्याला कसले डोहाळे लागले आहेत हे नाथ महाराज सांगतात. लंका बिभीषणा देईन मी, लंका बिभीषणा देईन मी, खरदूषणाचा घेईन मी प्राण. आणारे पर्वत बुजवारे सागरा, आणारे पर्वत बुजवारे सागरा, पाय वाट करा जावयासी. लंके पुढे माजवीन रण, लंके पुढे माजवीन रण, लंके पुढे माजवीन रण.
एखादी गरोदर माता आपल्या पतीला किंवा घरातल्या लोकांना लाजून सांगेल, मला चिंचा बोर खावीसे वाटतात. दुसरी म्हणेल मला भजी खायची आहेत. तर एखादी म्हणेल मला पिझ्झा वाटतो, खावासा वाटतो, मला आईस्क्रीम खायची आहे. वशिष्ठ ऋषींनी आपल्या राण्यांना कशाचे डोहाळे लागले आहेत म्हणून दशरथाला विचारायला लावले. तर काय, ही कौशल्या घडणाऱ्या भविष्याचे सत्यकथन करू लागली. खायचे काय, पिण्याचे काय याऐवजी ती भलतेच बोलू लागली. हे पाहून दशरथ संभ्रमित झाला. अशा नाजूक वेळी नवरा बायकोचे सर्व हट्ट किंवा डोहाळी पूर्वीच असतो, कारण हिच्या पोटी वंशाला दिवा जन्माला यायचा असतो. हिला ही मातृत्व प्रदान करण्याचा अनुभव मिळणार असतो, म्हणून तीही या दिवसात फार आनंदी असते. पण कौशल्याच्या बाबतीत मात्र दशरथाला वेगळाच अनुभव आला. तो तसा घाबरलाही. त्याला वाटू लागले, या अवस्थेत एखाद्या पिशाच्याने तर तिला झपाटले नाही ना? अनेक शंका त्याच्या डोक्यात येऊ लागल्या. प्रचंड साम्राज्याचा ज्ञानी राजा दशरथ यामुळे भांबावून गेला आणि याबद्दलची शंका वशिष्ठ ऋषींना विचारण्यासाठी त्यांच्या कुटीरेकडे तो धावत गेला. डोहाळ्याचा प्रकार, तिचे बोलणे त्याने त्यांना कथन केले. वशिष्ठ आत्मज्ञानी होते. भूत, भविष्य, वर्तमान या त्रिकालाचे ज्ञान त्यांना होते. राजाचे कथन ऐकून त्यांनी स्मितहास्य केले आणि दशरथाला म्हणाले, राजन, तू परम भाग्यवान आहेस. शुभम भवतु, शुभम भवतु. तुझे पुण्य फार मोठे आहे. कौशल्याच्या उदरी जगतपालक भगवान विष्णू येणार आहेत. अनेक उदाहरणे देऊन वशिष्ठांनी पोटी येणाऱ्या आपल्या अपत्याची अनेक वैशिष्ट्ये सांगितली. पुरोडास, प्रसाद, कैकई आणि सुमित्रा हिलाही प्राप्त झाल्याने तोच ईश्वरीय अंश याही राण्यांच्या पोटी येणार आहे. राजन, तुझ्या जन्माचे सार्थक आहे. ज्याला प्रत्यक्ष पांडुरंगाचा सहवास लाभला ते संत नामदेव महाराज म्हणतात, धन्य जगी तुची एक नृपा, धन्य जगी तुची एक नृपा, त्रैलोक्याचा बापा पाहशील.
समस्त त्रैलोक्याचा अधिपती तुझ्या पोटी जन्माला येणार आहे. विष्णू भगवंताला बाप म्हणून संबोधतात. ते नामदेव महाराज अधिकारी पुरुष आहेत. संतांचा अधिकार मोठा आहे. त्यांचा प्रत्येक अनुभव सत्याच्या सहाणेवर उगाळलेला आहे. संत अनुभूतीजन्य आहेत, म्हणून त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवायलाच पाहिजे. तिन्ही राण्यांना 9 महिने पूर्ण झाले. त्यांना कुठल्या हॉस्पिटलमध्ये नाव नोंदवावे लागले नाही. बिलाची रीडिंग वाढवण्यासाठी युरिन टेस्ट, सोनोग्राफी किंवा शारीरिक तपासण्या कराव्या लागल्या नाहीत. भरमसाठ औषधे घ्यावी लागली नाहीत. प्रत्येक विषयाचे वेगळे डॉक्टर. जगातल्या वैद्यकीय ज्ञानात प्रचंड संशोधन झाले आहे. एखाद्या रुग्णाच्या तपासणीत जीव मेटाकुटीला येतो. सामान्य माणसाला हा खर्च परवडणारा नाही. ज्ञानाचा विस्तार झाला, पण वैद्यकीय क्षेत्रातल्या संवेदना मात्र क्षीण क्षीण झाल्याचे दिसून येते. नॉर्मल डिलिव्हरी होणार असताना सिझर करावी लागेल म्हणून सांगण्यात येते. दुर्गम भागात किंवा आदिवासी पाड्यात आजही माता प्रसूत होतात. त्यांना ना दवाखाना ना इतर सोयी. आज प्रत्येक शहरात किंवा निमशहरात प्रसूतीगृहात प्रचंड गर्दी असते. सरकारने गर्भवती मातांसाठी अनेक योजना काढल्या आहेत, पण अंमलबजावणीत अनेक दलाल अडकले असतात. प्रत्येक तपासणीत कमिशन टक्केवारी ठरलेली असते. वैद्यकीय परीक्षा पास झाला की मोठमोठे हॉस्पिटल काढायचे. त्यापूर्वी शिक्षण सम्राटांनी जी दुकाने उघडली त्यात प्रवेशासाठी लाखो रुपये मोजावे लागतात. त्याची भरपाई करण्यासाठी सामान्य रुग्णांना वेठीस धरायचे, धरले जाते. त्यात घरचे लोक त्रासून जातात. पण काय करणार, वंशवृद्धी पाहिजे तर पुन्हा शेवटी सोनोग्राफीचा मोहही आपल्याला आवरत नाही. मुलगी असली की गर्भपात, मुलीला जन्माला येण्याचा अधिकार आम्ही का नाकारतो? तुम्हाला मुलगा बायकोच्या सांगण्यावरून वृद्धाश्रमात ठेवेल. अहो, पण ती मुलगी गरीब घरी दिली तरी ती तुमचा सांभाळ करेल, तिचा मातृभाव जिवंत असतो. अशी शेकडो उदाहरणे समाजात आपण पाहतो. आपण प्रभू रामचंद्राचे चरित्र पाहत आहोत, वाचन करीत आहोत. प्रभू राम सहृदयी होते, हा आदर्श आपण घेतला नाही.
हा आदर्श जर आपण घेतला नाही तर मग रामचिंतन आपण करमणूक म्हणून करतो का, याचा विचार आपण केला पाहिजे. 9 महिने पूर्ण झाले आणि कौशल्य माता, कैकई, सुमित्रा यांचा प्रसूतिकाल जवळ आला. विश्वात असे एकमेव उदाहरण असेल की बाळंतपणाच्या वेदना न होता पुत्र जन्माला आला. फक्त आता बाळाने जन्म घ्यावा. विश्वाचा उपादान कारण असलेला विश्वंभर परमात्मा भक्ताच्या रक्षणासाठी, धर्माच्या रक्षणासाठी, अन्यायाला चिरडून टाकण्यासाठी, दुष्टांचा संहार करण्यासाठी प्रभू राम अवतरले. म्हणजे लीलया प्रादुर्भूत देवकी मातेला त्या कंसाच्या कारागृहात जो अनुभव आला तोच कौशल्य मातेला इथं आला. प्रभूच्या अवतरणाची ती दिव्य अनुभूती होती. फरक एवढाच, ही राजमालाच होती आणि माता देवकी कारागृहात. मातेच्या समोर सुमारे 8 वर्षाचे परमेश्वराचे बालरूप पुढे अवतरले. मस्तकी रत्नजडित मुकुट, दंडाला बाजूबंद, 4 हातात 4 आयुध, शंख, चक्र, गदा, गळ्यात धनुष्य. विष्णुमाता कौशल्यसमोर उभा राहिले. आदर्श पुत्र, आदर्श पती, आदर्श बंधू, आदर्श राजा, आदर्श शिष्य म्हणून प्रभू राम अवतरले. वय वर्ष फक्त 8. श्रीराम स्वये अयोनी, तो स्पर्शला नाही योनी, कौशल्या सुंदर बालक देखोनी, आश्चर्य मनिविस्मती. भावार्थ रामायणात म्हटलेलं आहे. या अद्भुत बालकाला पाहून कौशल्या आनंदून जाते. माझ्या कुशीत साक्षात परब्रह्म आले. तिने भगवंतांना प्रार्थना केली, प्रभू या अवस्थेत आपण अवतरला आहात, मी धन्य धन्य झाले. पण लोकव्यवहारासाठी तुम्ही बालरूप धारण करा, माझा राम माझ्या पुढ्यात येऊ द्यात, अशी विनवणी करतात. तिच्या उरोजातून दुधाच्या धारा आल्या. भगवंत बालरूप घेऊन कौशल्याच्या पुढ्यात आले आणि टॅ टॅ रडू लागले.
वेळ दुपारी म्हणजे माध्यान्हाची होती. तिथी होती चैत्र शुद्ध नवमी. वार होता सोमवार. नक्षत्र होते पुनर्वसू. यावेळी कर्क राशीत लग्नस्थान होते. स्वग्रही चंद्र आसनस्थ होता. गुरु युती होती. लग्नी उच्चस्थानात मिथुनेचा राहू तसेच उच्चस्थानात केतुशी होता. एकूण 7 ग्रह उच्चस्थानी होते, तर एक ग्रह लाभस्थानी होता. एकूण 7 ग्रह उच्चस्थानी, एक ग्रह लाभस्थानी, तर रवी मेषेमध्ये होता. तुळेचा शनी होता, मंगळ मकर राशीत, असे 7 ग्रह उच्चस्थानी होते. जो सगळ्यांची कुंडली तयार करतो त्या भगवंताची कुंडली वसिष्ठाने तयारी केली. अयोनी संभव मूर्ती प्रकट झाली, अयोनी संभव मूर्ती प्रकट झाली. आदर्शाचे पांघरून समाजावर घालण्यासाठी, पितृभक्तीचे उदाहरण जगासमोर ठेवण्यासाठी, बंधुप्रेमाची परंपरा चालवण्यासाठी, एक पत्नीत्वाचा आचार समाजासमोर ठेवण्यासाठी, समाज मानसाचा आदर राखण्यातला राजपुत्र म्हणून गौरवित होण्यासाठी, दुष्टवृत्तीचा बिमोड करून धर्मनिष्ठ बिभीषणाला राज्यावर बसवून न्यायहक्क प्रस्थापित करण्यासाठी, मित्रासाठी त्याच्या भावाने केलेल्या अन्यायाचा अंत करण्यासाठी, शबरीची निस्सीम भक्ती पाहून तिचा उद्धार करण्यासाठी प्रभू राम कौशल्याच्या पोटी पुत्र म्हणून अवतरले. कृष्ण अवताराच्या आधीचा भगवंताचा हा अवतार आविर्भूत आले बाळ हे. बालक कसले? अहो विश्वंभरच तो मनुष्य रूपात प्रगटले. जय श्रीराम.